बोला ना ताई.
आणि ताई आता म्हणजे स्वामी सेवेत आल्यापासून ना मला म्हणजे मी गाडीहून पडले होते, तो एक अनुभव सांगते.
हां, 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 हां.
गाडीहून म्हणजे मी आज अपडाऊन करते ना.
हां, बरोबर.
आणि ती गाडी पण मी शिकले ना ताई, तर अ, म्हणजे मोठ्या देवीचंच नाव घेतलं मी, कुठं क्लास नव्हता लावला.
हं.
मला सायकल अजून पण सायकल येत नाही.
तरी पण टू व्हीलर शिकल्या?
हो. मी काय केलं, मी घेतली अशी झुंबर ठेवली दहा हजारामध्ये आणि दहाच हजार रुपये भरून मी घेतली होती ती.
हं. बापरे! केवढं मानलं पाहिजे तुम्हाला.
हां. म्हणजे ताई माझ्या अंगात जिद्द इतकी आहे ना, म्हणजे मी जे करण म्हणलं का ते करून दाखवते <chuckles> असं होतं.
<chuckles> चांगली गोष्ट आहे. खरंच चांगली गोष्ट आहे.
हां, म्हणजे मला कुठं जायचं असलं ना, तर हे माझे मिस्टर घेऊनच जात नव्हते ना.
<laughs>
हां, ती शेजारी कसं आपण पैसे मागतो, पेट्रोल टाक, पेट्रोल टाक, तसं करायचे.
हं.
मग मी म्हणायचे जाऊ दे आता मी माझी शिकणारच.
<laughs>
<chuckles> असं म्हटलं आणि आईला मी काय म्हणायचे, "आई आता तू माझ्या मागं बस बरं का.
<laughs> हं.
तू असली का पाठीमागं म्हणजे मी बरोबर शिकते."
हां, मग.
असं म्हणून म्हणून मी एका महिन्यातच शिकले ताई.
आई गं.
आज मी डबल शीट पण घेऊन जाऊ शकते आणि किती ट्रॅफिक असो मी त्याच्यात चालवते.
वाह, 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 वाह! किती सुंदर.
<chuckles> हो ताई.
मानलं पाहिजे तुम्हाला. अशी हिंमत पाहिजे प्रत्येक स्त्रीमध्ये.
हं. हो आणि हिम्मत केली तरच आपला संसार पण होतो आणि कुठेतरी आपलं म्हणजे पायावर पण उभं राहतं.
पायावर उभं राहतं हे खरं आहे.
हं. तेच ना. कारण अ, मी जर ड्युटी सोडली असती ना ताई, तर आज माझं काहीच खरं नव्हतं.
हं. ताई हे फार कधीच नोकरी सोडू नये. मुलगी तरी स्त्री तरी पायावर उभी पाहिजे माझ्या मते.
हो, कारण माझे मिस्टर म्हणायचे, "तुला मी पाहिजे का तुझी नोकरी पाहिजे?"
बघा.
पण मग ते थोडा त्यांचा स्वभाव असा म्हणजे वेगळाच होता ना. आता खूप छान झाले ते पण.
होते पूर्वीचे लोकं तसेच होते ताई.
हो, तर मग मी काय म्हणायचे, की अ, आपण यांना जर नोकरी जर सोडली आणि यांच्या मागे पळवलो ना, तर आपल्याला आज <chuckles> उपाशीच मरणं आहे असं.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
म्हणून मी म्हटलं, मी तुम्हाला सोडते पण नोकरी सोडत नाही असंच बोलले होते.
एकदम लाखात एक बोललात, लाखात एक बोललात.
हो.
एवढे छान विचार तुमचे स्वतःचे होते याचं कौतुक आहे मला ताई.
हो ना ताई. पण आज तेच काय बोलतेत माहिती आहे का, खरंच बाबा आज तुझ्या म्हणजे लॉकडाऊनमध्ये माझ्याच त्या पेमेंटवरती अ, पूर्ण लॉकडाऊनमध्ये हे अ, म्हणजे आमचं हे गेलं.
हं, हं. हं.
कारण रूमा पण भाड्याने नव्हत्या आणि आम्ही अ, त्यांची ड्युटी नव्हती, कोणाचीच नव्हती ना.
हं. हो, त्यावेळेला सगळे प्रायव्हेट सेक्टरचे सगळेच बंद होते ना ताई.
हो ताई, फक्त माझं तेवढं म्हणजे जे अ, म्हणजे सरकारने तेवढी एक मदत केली की
हं. सरकारी नोकरीवाल्यांचीच तेव्हा मजा होती.
हो.
नाहीतर प्रायव्हेटवाल्यांचे सगळ्यांचे हाल होते ताई.
हो, खरंच हाल होते. आणि ताई मला स्वामींनी एवढं म्हणजे अ, हातात माझ्या एवढं अन्नदान करण्याचं हे दिलंय, की मी त्यावेळेस एवढं लॉकडाऊनमध्ये मी अ, मी त्यांना असं म्हणजे पाच सहा जणांना दिलंय, गोणी भरून दिलंय मी पाच किलो गहू, अ, साख म्हणजे पूर्ण मसाले ते पूर्ण आणि माझ्या मिस्टरांना सांगत नव्हते मी.
हं. हं.
फक्त माझ्या मोठ्या मुलगा आणि मलाच माहिती राहायचं.
हं. हो, हो, हो.
हो.
बघा.
मी लगेच एका मंदिराजवळ यायचे ना ते, मग त्या मंदिराजवळ जायची आणि त्यांना देऊन टाकायची.
हां. बापरे! बघा.
हो.
इतकं. आणि मी आता पण तेच म्हणते की मला ना इतकं म्हणजे म, देवाना असं करावं की मी कोणाची पण मदत करू शकते असं.
हं. हो, खरंच देवाकडे हेच मागावं, की मला दुसऱ्यांना मदत करता येईल एवढी मला भक्कम बनव.
हो, तेच म्हणते.
खरं आहे.
माझी मुलं मला काय म्हणतात मॅडम की अ, तू जर मम्मी खूपच पैसेवाली असती, तू सगळं द्या- वाटूनच दिलं असतं.
हं. <laughs> माझ्या घरात पण तेच चालतं.
<laughs> हो ना ताई.
अ, माझे पण मला तेच म्हणतात, "जरा स्वतःचा पण विचार कर हां, तू पण म्हातारी होणार आहेस." असे करतात ना, आठवण करून देतात.
हो ना. पण ताई आपण जे करतो ना त्याचं आपल्याला फळ देतात.
हं. हां, आपलं देव आपल्याला पूर्ण कल्पना आहे, की आपल्याकडनं चांगलंच होणार आणि आपलंही चांगलंच होणार.
फळ भेटतं. हो ताई, कारण आता दोन वेळेस वाचली मी हा.
हं.
कोरोनामध्ये पण मला कोरोना झाला होता ना, त्या तुम्ही त्या त्या ताईचा अनुभव शेअर केला होता बघा, त्यावेळेस मी तुम्हाला बोलले होते.
हो ना? हां, हां.
त्या दोन मुली त्यांना ते स्वामी सेवेकरी पण होत्या.
हां, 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 हां.
हा. तर त्या मुलींनी सेवा केली त्यांची.
बरोबर. त्या खरंच त्यांचं कौतुक होतं त्या दोघी बहिणींचं.
तर ते त्या वाचले. हो ताई, किती केलं त्यांनी, स्वतःची पर्वा नाही केली, काही नाही.
हो.
इंजेक्शन पण आणले, ते कोणते नाव होतं त्या इंजेक्शनचं.
स्वतःची पर्वा नाही केली. आणि अ, Remdesivir, remdesivir.
हा, ते किती म्हणजे त्यांनी अशी म- मदत केली आईंना, म्हणजे वाईट वेळेमध्ये साथ दिली.
म्हणजे आईला कसं आणलं त्यांनी, यमाच्या दारातनं घेऊन आल्या त्या आईला.
हो ना. हो ना ताई, तसं माझ्याकडं नव्हतं बरं ताई, मला नवरा असून मुलं तर छोटीच होती आणि नवरा असून पण बघत नव्हता.
हं.
ते खुशाल.
कसे असतात ना हो ताई पुरुष ताई?
हो ना ताई, खरंच म्हणजे टीव्ही बघत बसायची ताई आणि मी इतकी परेशान, म्हणजे मला एक म्हणजे मी काय केलं, आंघोळीला बसली होती ना, एक एकीच मला ते श्वास बंद झाला माझा.
हां. अरे, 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 अरे! हां.
हो, आणि मला काय वाटलं ते मी वरतून पाणी टाकलं म्हणून काही झालं असेल म्हणून मी परत अ, एक अ, मग्गा भरून घेतला आणि परत अंगावर टाकला, तर जास्तच त्रास व्हायला लागला.
हं.
तर ताई मी घाई घाईमध्ये कपडे घातले आणि त्यांची माझी थोडी किरकिर झाली, मी बोलत नव्हते, पण तरी मी काय केलं, गरम पाणी केलं आणि मोबाईल घेतला आणि वरती जाऊन बसले उन्हात.
अरे बापरे! हां. हं. हां.
ते ऐकलं होतं ना उन्हात बसायचं.
हां, हां. हां.
तरी मला म्हणजे मला इतका त्रास व्हायचा, आता ते आठवलं तरी माझा दम आता पण असं छाटतोय इतकं.
बरोबर. छाती भरून येते खरं आहे.
आणि हा इतकं छान म्हणजे मला दम लागला आणि मी यांना बोलले, फोन केला मग त्यांना, म्हटलं मला असा असा त्रास होतोय, तुम्ही वरती या.
हं. हां, हां.
मग ते वर आले आणि मग मी म्हटलं मला असंच होतंय, आपण घाटीला जाऊ. तर मला काय म्हणते, त्यावेळेस असं म- चर्चा व्हायची ना की घाटीला घेऊन गेले तर मारूनच टाकू लागलेत म्हणून असं.
हां, हो, हो. हॉस्पिटलला.
<chuckles> हो, तर ते म्हणे मारून टाकतात, मारून टाकत, कुठं जाती म्हणे, आणि परत तुझं काय म्हणे, म- मला घेऊन जाते आणि आम्हाला तर काहीच नाही म्हणे, मला घेऊन जाते, मुलं मुलं एकीकडे राहतील, मी एकीकडे राहीन, तू एक, म्हणजे त्यावेळेस ना म- ते जे संपर्कात आले त्यांना सगळ्यांना घेऊन जायचे ना.
हां. अगं बाई! जायचे ना, फारच कठीण केलं होतं.
हो ताई. आणि यांचं बोलणं तर झालं, पण माझी एक मैत्रीण होती शेजारी.
हां, हां, हां.
ते सेक्रेटरीमध्ये होते ना ते भाऊ.
हां, हां. सिक्युरिटी.
हां, हां.
हां.
तर अ, त्यांचे तेवढा जॉब त्यांचाच चालू राहायचा.
बरोबर त्या लोकांना होते ड्युटी.
तर अ, ते मुलं हां, ते मुलं तितके छोटे होते. माझे तरी समजदार होते. ते तर खूप छोटे-छोटे होते.
बघा.
एक मुलगा-मुलगी. तर ते आले आणि मला आत्या म्हणायचे.
हां.
आणि म्हणे, "आत्या तुम्ही जर हॉस्पिटलला गेल्या ना, तर आमचे पप्पाच ड्युटीला जाऊ लागले बरं आणि आम्ही तुमच्या संपर्कात आहेत.
हां. हं.
मग आमच्या पप्पाला घेऊन जातील, आम्हाला घेऊन जातील." मला ना रडूच आलं ताई तसं बोलल्यावर.
आई गं! हां.
हो ना. मग मी म्हटलं आपल्या एका जीवासाठी इतकी जीव कशाला धोक्यात घालायची.
मग?
म्हणून मग मी घरीच थांबले.
हां.
आणि परत या शाळेच्या पण बायका म्हणजे मी असं फोन केलता एक जणाला.
हं.
अ, ते म्हणे की "अगं बाई," म्हणे, "जाऊ नको कुठं, आम्हाला पण घेऊन जातील."
<laughs>
म्हणजे सगळे आपला-आपला विचार करत होते. माझा कोणीच विचार करत नव्हतं.
<laughs> असंच होतं तेव्हा खरं आहे.
हो. हो ना. मग मला त्यांनी थोडे गोळ्यांचे नाव सांगितले आणि अ, म्हणजे अ, याच्यात पाठवले WhatsAppला.
हं. हां.
मग मी त्या गोळ्या घेऊन आले आणि त्या गोळ्या घेतल्या आणि अ, रोज काय करायची मी माझंच पाणी गरम कर, वाफ घे आणि स्वयं
हं. हं. हां, वाफ घेणं फार महत्वाचं होतं तेव्हा.
हो आणि वाफ म्हणजे ती नुसती पाण्याचीच राहायची ना.
हो, पाण्याचीच वाफ. हां.
हो. तर मग ते वाफ घ्यायचे, त्या गोळ्या खायचे.
काढा.
हो, अ, काढा काढा नव्हती घेत समजा तेवढंच करायचे.
हं.
आणि मला एवढा त्रास फक्त रात्रीच झोपच येत नव्हती ताई. श्वास घेता येत नव्हता. खाली पडलं का बंद व्हायचं.
बापरे!
आणि चव म्हटलं तर चव पण नव्हती.
अगो बाई! आई.
तुम्ही गोड खा, तिखट खा, आंबट खा, काही खा, चवच नव्हती.
अरे बापरे!
हं. आणि वास तर कसाच येत नव्हता मला.
मग? अगो बाई!
मला ॲलर्जी आहे, कशाची पण ॲलर्जी आहे.
मग?
तर माझ्या त्या मैत्रिणीच्या मुलांना सगळ्या अंगावर माझ्या कपड्यावर याच्यावर ते सेंट टाकला.
हं.
तर सेंटचा सुद्धा मला वास येत नव्हता.
हां. अरे बापरे! बघ.
मग मैत्रिणीला आणि त्यांना बोलले मी, हे बघा मला खरंच कोरोना आहे म्हटलं, तुम्ही काही येऊ नका माझ्याकडं.
हां, हां, हां.
तिला म्हणलं तू येऊच नको, तू तुझ्या घरी राहा मुलं घेऊन. तर ती म्हणे नाहीच म्हणे ताई, तिनं माझा जीव वाचवला. स्वामीच्या म्हणजे तिच्या रूपात स्वामीच आले होते जवळ.
स्वामी आले बघा ताई. बघा.
कारण तिनं काय केलं मला मला अशी म्हणजे ज्वारीची बाजरीची भाकर आवडती ना आणि ठेचा ती ते करून आणायची पण ती जात नव्हतं कारण चवच नव्हती लागत ना, ते खायलाच जात नव्हतं.
हां, हां. हो. आई गं!
ती म्हणायची खा ना माझ्यासाठी, मी तुमच्यासोबत खाते. असं करून करून तिनं मला ताई दिवसभर माझ्याकडे राहायची. नवरा ड्युटीला गेला का लगेच माझ्याकडे यायची.
कमाल आहे ना त्या ताईंची.
हो खरंच ताई, मी मरण पण तिला विसरणार नाही.
बरोबर आहे.
खूप आणि तिला पण झालं पण हं.
त्यावेळेला अहो, त्यावेळेला लोकांचे मुल अ, आई-वडील वारायचे तर ते प्रेत घ्यायला सुद्धा जात नव्हते ना.
ते झालं ताई आमच्याच अ, म्हणजे गल्लीमध्ये ना, आता आम्हाला दाखवायला लागायचे ना ते
हं.
हं.
लोकांचे घर असे पेशंटचे.
हं.
तर मला डॉक्टर बोलले होते, म्हणे मॅडम कुठंच हात लावू नका.
बरोबर.
असं बोलले होते. त्यावेळेस प्रमोशन झालेलंच होतं माझं, शिक्षिकाच होते.
मग तुम्हाला पण पेशंट अ, शोधायची ड्युटी होती का ताई?
तर हो ताई, आम्ही पण करत होतो. म्हणजे ते ना थोडंसं म्हणजे हो.
हो, आम्ही पण करत होतो. आम्ही एवढे फुल पॅक जायला जायचो ना आणि मी तर सॅनिटायझरची बॉटलच अजून पण मला सवय आहे ती पर्समध्ये ठेवायची.
पण तेव्हा तुम्ही म्हणजे तुम्ही ते वापरत होता ताई, मला विश्वास नव्हता.
सॅनिटायझर.
मी म्हणायची हे काही पण आहे असं, म्हणजे आता सांगते मी, खरंच विश्वास नव्हता मला ती कोरोना आहे म्हणून.
<chuckles>
पण ज्यावेळेस झाला त्यावेळेस कळालं मला.
अच्छा. बापरे!
मग ते म्हटले तरी मला हात लावू नका कुठं तरी, मी अ, ते गेटला तरी हात लावायचे, ते कुठं तरी हात लावत होते.
चुकून लागत नसेल. हां.
हो, म्हणजे ती सवय असती ना, आपण उभा राहिलो का असं धरतोच ना काहीतरी.
हो, हो.
हा, तर ते त्यामुळे तिथं झालं आणि ते वारले ते काका.
हां, हां, हां. बापरे!
पण त्यांना आहे ना, त्यांचा एक माणूस पण तिथं जाऊ दिला नाही बरं.
नाही ना?
हो, आणि ते म्हणजे अ, माहितीच नाही त्यांना, असं नुसतं सांगितलं तुमचा पेशंट गेला आणि तुम्ही पैसे पण आपणच द्यायचे ते सगळं साहित्य घ्यायला.
हं. आणि आतून दर्शन पण देत नव्हते आणि.
आणि हा हा तोंड पण नाही, असं काहीच नाही. खूप म्हणजे विचित्र झालं. आणि त्यामुळे त्यांचे जावई, लेक, अ, बायको, दोन मुलं, सुना सगळ्यांना घेऊन गेले.
बापरे!
हो, आणि मग हे सगळं बघितलं ना गल्लीत सगळ्यांनी, मुलांनी माझ्या त्या मुलांनी, त्याच्यामुळे त्यांना ते परिणाम झाला ना तसा.
हां. बरोबर, बरोबर.
असं म्हणून असं इतकं विचित्र. आणि मग त्यातून वाचले ताई मी. पण आम्ही एक दिवस ना असंच कॅम्प आला होता आणि ते म्हणे टेस्ट करायची म्हणे, कोरोना झा होऊन गेला का नाही, आणि ते असं इंजेक्शन ना ब्लड काढत होते.
हं. हं, हं, हं. हं.
त्या ब्लड हा ब्लडद्वारेच टेस्ट करत होते.
अच्छा, हं.
म्हणून मग मला काही भीती वाटली नाही.
हो का?
मग मी म्हटलं चला आपण दोघी जण जाऊ, त्या मैत्रिणीला बोलले आणि दोघी गेलो आणि ताई दोघींना पण कोरोना होऊन गेला म्हणून सांगितलं.
हां. अगो बाई!
<chuckles> मा- मला तर झाल्याला मला तर कळाला होता तो, पण तिला तिला झाला ना तर तो तिला कळाला नाही ना, पण तो म्हणजे ती स्ट्रॉंग होती थोडी.
<chuckles> हां. हं. स्ट्राँग होती. खरं आहे.
हा, आणि ती स्वामींनी तिला म्हणजे माझ्यासाठी तिला माझ्याजवळ पाठवलं होतं ना, तिला पण झाला असतं तर मग कोणी पाहिलं असतं.
बरं. खरंच, खरंच.
<chuckles>
अगदी बरोबर आहे.
असं झालं ताई.
किती सुंदर ताई तुमची भक्ती आणि सुंदर अनुभव.
हो. <chuckles> तेच ना.
खरंच.
आणि ताई आणखी एक अ, गाडीवर पडलेला ना थोडसा, तर मी ना अ, पडले होते गाडीवर, अ, अशी येत होते, तर अ, गाडीवर अशी पडले ताई की माझ्या गाडीनं तीन चार पलट्या खाल्ल्या.
हां, हां. हां. हं. बापरे!
हो, आणि चौफुलीवर पडले बरं, म्हणजे चौकून गाड्या येणार त्याच ठिकाणी.
चौक हां, चौकात एकदम.
चौक, हा चौकामध्ये असे, आणि मेन रोड मेन हायवेवर.
हं. बापरे!
हो, आणि इतकं आणि माझे
कुठल्याही साइडने गाडी केव्हाही येऊ शकली असती.
हो, म्हणजे आली पण होती ना, ट्रक होती मोठी माझ्या मागं.
बापरे, बापरे! हां.
<chuckles> हो ताई आणि अ, माझ्या पाठीमागं पण एक माणूसच होता. तर तो मला म्हणे, की "ताई तुम्ही अशा कशा चालत होता?
हं.
दारू पिलेला माणूस कसं झुलतो असा इकडं-इकडं."
हां, हां, हां.
तशी गाडी होत होती म्हणे तुमची. म्हटलं नाही. म्हणे हो तशीच.
हं.
मी तुमच्या मागं किती लांबून होतो म्हणे, तुम्ही तेच करत होत्या म्हणे.
हां.
तुम्हाला चक्कर वगैरे आलती का? म्हटलं नाही.
हां. हां.
मग काय झालं ताई, मी पडले ना, ती गाडी पण मीच उचलली.
हां. अरे!
मी हां, म्हणजे मी अ, पडले आणि अ, म्हणजे एकदा ह्या बाजूला, एकदा ह्या बाजूला, म्हणजे अंगाला तर माझ्या थोडंसं पण लागलं नाही.
अरे वाह!
पण ब्रेक आहे ना, गाडीची ब्रेक बघितली असेल तुम्ही, आपण ते वाकवतो का इतकी, म्हणजे जर बांगडी आहे ना आपल्या हातात, ती अर्धी फुटल्यावर किती वाक असतो त्याला, तेवढा वाकलेली होती ब्रेक.
हां. हो. हो, हो, हो. अरे बापरे!
हो ताई, इतकं आणि ते वाक हां आणि मग मी ना उभी राहील तिथं, म्हणजे हमेशा असे पहिले पण ॲक्सिडेंट झालेलेच आहे, मेलेले आहेत तिथं लोकं.
बघा. बापरे! हां, हां.
हो. मग मी तिथं ते पडले ना, अ, उचलली मी गाडी समजा साईडला, थोडी साईडला घेतली फक्त.
हं.
म्हणजे थोडी घाबरल्यावानी झालते.
हां, हां.
नंतर घाबरले मी, कळालं मी पडले तरी मला कळालं नाही.
हां.
आणि मग अ, ते जे माणूस होता सो मागं पाठीमागं, तो काय म्हणे, "ताई तुम्ही इथं बसा."
बापरे!
ते रोडच्या कडेला ते बनवलेले नसते का?
हां, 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 हां.
तर मी बसले नाही ताई. नाही मी जर बसले असते तर ते काय असेल ती वाईट शक्ती ती माझ्यात आली असती.
हो, बापरे!
हो ताई आणि मी काय केलं, बसले नाही आणि मी थोडीशी समोर गेले गाडी चालवत हां.
बापरे!
आणि हो आणि मग एका ठिकाणी उभं राहून गुडघ्याला थोडं घसरलं होतं ना, मी त्याला बघून रडायला लागले एकटीच.
हं. बाई गं!
<chuckles> असं हो. आणि मग ताई त्या दिवशीपासून माझे वाईट दिवस चालू झाले.
वाईट दिवस?
हो, वाईट दिवस चालू झाले म्हणजे कसे, अ, मी तिथून आले आणि त्याच्यानंतर माझं मन म्हणजे मी कुठं जाते, काय जाते हे मला समजलंच नाही.
हां.
मी फक्त गाडी घेऊन शाळेत जायचे, तर मुलांना शिकवायचे आणि परत घरी वापस यायचे, स्वयंपाक बनवायचे, सगळं करायचे.
बापरे!
पण मी स्वामी केंद्रात जातच नव्हते.
हं. अरे हां.
हो हां, केंद्रात जाणंच बंद केलं म्हणजे म मी आणि घरी लगेच काम आवरलं की झोपून राहायची.
बापरे!
आणि मग मी काय केलं, मला असं वाटायचं मी फाशीच घ्यावा.
हो. म्हणजे काहीतरी तुम्हाला ताई बाधा झाली म्हणजे ती कुठेतरी.
अशी. हां. हो, ती बाधा म्हणजे ऐका ना आता समोर ताई, ती बाधा झालेली होती ना मला, तर मी मग मी एक दिवस असं म्हणजे फाशी पण घ्यायचा प्रयत्न केलता, पण ते मुलगा न येणारा वापस मुलगा माझा वापस आला होता.
हां.
त्यानं ते बघितलं.
त्या दिवशी.
हो, त्या दिवशी.
तो केवढा होता तेव्हा?
अ, आता मागच्या वर्षीची गोष्ट आहे ताई.
बापरे! म्हणजे मोठा होता.
हो, मोठा म्हणजे बा वीस वर्षाचा असेल.
बापरे!
हो, मग तो असं म्हणजे इंटरव्ह्यू द्यायला चालला होता आणि तो मला सांगून गेला, "मम्मी मी आज येणार नाही घरी दिवसभर."
हां.
हं.
रात्रीच येईल. तर त्यावेळेस मी ते काम करत होते. पण तो आला, ते मी बघितलं. म्हणजे मी स्वामीला खुर्चीवर बसून बोलत होते स्वामीसोबत, की मी चालले बरं आता, उद्यापासून तुमची पूजा कोणी करणार नाही असं.
हं. बापरे!
असं बोलले. आणि तो आला, मग तो दिवस टळला बरं ताई.
हं.
मग त्याच्यावर दोन चार दिवस, आठ दिवस असे गेले माझे.
हां, हां. हं, हं, हं.
आणि आणि मग आहे ना, माझी जी मैत्रीण आहे ना, इथंच एक अ, दुसरी मैत्रीण झाली ती.
हं. हं.
तर ती आली, ती म्हणे मला ड्रेस बदलायचं, माझ्यासोबत चला. तर मी म्हटलं मला काही यायचं नाही बाई, माझी तब्येत बरी नाही.
हां.
तिनं मला बळजबरी नेलं आणि मला काय म्हणे, अ, स्वामी आपण स्वामी केंद्रात जाऊ.
हां.
म्हणलं आठ वाजले, केंद्र बंद झालं असेल.
हां.
तर नाही म्हणे, नाही झालं बंद. म्हणजे तिला स्वामींनीच पाठवलं समजा.
हो, बरोबर.
हो. आणि गुरुवार होता ताई, गुरुवारी असं नऊ दहा वाजेपर्यंत केंद्र चालू असतं, गर्दी खूप असती ना.
हां, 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 हां.
हं. तर मग ती आली, मी तिच्यासोबत केंद्रात गेले.
हो.
आणि तिथं दर्शन घेतलं ताई, औदुंबराच्या दोनच प्रदक्षिणा मारल्या.
हां, हां.
आणि ते भस्म असतं ना ते होमाचं, ते रोज होम होतो ना तिथं त्याचं, तर ते मी खाल्लं, थोडंसं तोंडात टाकलं आणि दर्शन घेतलं, मुजरा घातला आणि आले घरी.
हां, हां. बरोबर. हां, हां. हं, हं, हं.
आणि मग झोपले ताई मी. तर सकाळी म्हणजे गुरुवार होता ना, ते मी दर्शन करून आले तो. आणि शुक्रवारच्या दिवशी पहाटे पाच वाजता मला स्वप्न पडलं, म्हणजे चांगलं कळतंय मला ते स्वप्न.
हं, हं. हां, हां. हां.
तर मी ज्या ठिकाणी पडले होते का त्या ठिकाणी मी गेले. आणि माझ्या हातामध्ये फुलं, म्हणजे असे दोन्ही हाताशी करून मी फुलं ठेवलेले हातात.
हां, हां, हां. हां.
आणि ते फुलं घेऊन मी जो जी बाधा झालेली होती, म्हणजे खूप छान मुलगा होता ताई, विण वगैरे केलेला, इतका छान.
हं. हां.
आणि तो असं भीती भीती असल्यावरती बसून आपण कसं थोडं अंग चोरून बसतोय भीतीला, भीती कशी जाय, तसं बसलेला होता.
हो, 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 हो.
आणि मी त्याच्याकडे चालले ते फुलं घेऊन, आणि तो मागं मागं सरकतो आणि म्हणतो कसं आहे, आ, मला सोबत कोणी नाही, मला सोबत पाहिजे, मला सोबत कोणी नाही, मला सोबत पाहिजे, असं बोलू लागला तो.
हां. खरोखर?
हो हा ना, स्वप्नात माझ्या, पण मला कळतंय ते स्वप्न.
स्वप्न.
हा, स्वप्न नव्हतं ते मला, म्हणजे स्वामींनी ते सांगितलं, दाखवलं ना, असं असं आहे म्हणून तिथं.
हां, हां. हां.
आणि मग ता- हो ताई, आणि लगेच यांनी मला उठवलं.
बरोबर, बरोबर.
तर मग मी बघितलं तर ते थोडंसं माझं म्हणजे शांत झाले बरं मी ती. हा, तेवढं झाल्यावर म्हणजे माझ्या ह्याच्यातून गेलं असं वाटलं मला ते.
हां, हां. हां, हां, हां. गेलं ते आणि तुम्ही ते गुरुवारचंच बरोबर ते भस्म लावलं ना ताई.
हा, आणि पण ताई ते परत आलं वाटतं, मी त्या रोडनं जायचे ना, ते परत आलं वाटतं माझ्यामध्ये.
हां, हां, हां.
मग काय झालं, ते फाशी वगैरे घेण्याचं तर ते बंद झालं, पण मला रस्ताच विसरायला लागले.
हं.
मग चकवा कसा असतो,
तसं. हां, हां, हां.
हा पूर्ण चकवाच. म्हणजे मी बस ना आता रोज जर आपण ज्याच रस्त्याने जातो तो रस्ता माहितीच पाहिजे ना.
माहीतच पाहिजे. विसरायचा प्रश्नच येत नाही.
हो, विसरायचा प्रश्न नाही. पण मी काय करायचे, तिथं आले का म्हणजे मला अगोदर संकेत द्यायचे वाटतं स्वामी की तू आता विसरणार आहे.
हं.
म्हणजे मला लगेच कळायचं मी विसरणार, मी तिथंच थांबून घ्यायची, लगेच थांबून घ्यायची मी.
कळायचं. हां, हां. हो का?
हो, असं.
बापरे!
आणि मग अ, मी दोन तीन वेळेस मग मी काय म्हटलं, मी गाडीवरच विसरते वाटतं असं.
हां, हां.
मग मी लोकेशन लावून घरी यायची अशी मोबाईलवर.
हां, हां, हां. हां.
आणि मग नंतर काय केलं, मी गाडी घरी ठेवून चालली. मग म्हटलं आपल्याला गाडीवरच होतं ये, बसनं जाऊ आपण.
हो. हां.
मग बसनं जायला लागले ना ताई, आता बसनं पण मला ते सिडको बस स्टँड आहे ना इथं, ते सिडको बस स्टँडला मला उतरवलं बसवाल्यानं.
हां. हां. हां, हां.
तर मी काय म्हटलं, तिथं एवढं मोठं लिहिलेलं वसंतराव नाईक चौक म्हणून.
हं. ओह!
आणि तरी पण मी काय म्हणते, नाही नाही हा वसंतराव नाईक चौक दुसरीकडचाच आहे, हा इथला नाहीच आहे. म्हणजे मी विसरले ते तेव्हा पण विसरले ताई.
<chuckles> बापरे!
खूप म्हणजे इतकी परेशान झाले मी.
हां.
आणि जोपर्यंत मी घरी येत नाही तोपर्यंत मला असं वाटायचं मला हा रिक्षावाला पण कुठेतरी घेऊन जातोय.
बाई गं!
इतकी म्हणजे इतकी भीती ताई. आणि मी मग ते सिटी स्कॅन असतं ना, मी ते सिटी स्कॅन केलं अडीच हजार रुपयाचं ताई.
हां, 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 हां.
माझ्या डोक्यात काही आहे का म्हणजे वळवळ व्हायची बरं का माझ्या डोक्यात अशी हा आळी हा.
आई गं! बिचारे. हां, हां.
आणि त्याच्यात नॉर्मल निघले रिपोर्ट पूर्ण. आणि मी घाबरले होते ताई.
बापरे!
मला काय वाटायचं माझं हे मस्तक आहे ना याच्यामध्ये ना काहीतरी गेलं असणार आहे कानातून आणि तिथं खूप मोठे असे किडे झाले असणार आहे असे मला म्हणजे वाटायचं खूप.
हं. हां, मनातच अशा शंका. हां, हां.
हो. आणि मी म्हणायची नक्की निघणार आहे आणि असं काही निघलं तर मी काही जीवच देणार नाही, म्हणलं मला राहायचंच नाही असं बोलले बरं मी.
बापरे! हं, हं.
आणि मी ते सिटी स्कॅन केलं, सगळं केलं, रिपोर्ट नॉर्मल. मग मी म्हटलं आता फक्त इलाज आहे ना स्वामींचाच आहे म्हटलं आता मला, असं माझ्या डोक्यात आलं.
बरोबर. हां.
मग मी घरी संकल्प केला ताई.
हां, हां.
देवघरासमोर बसले, हातात पाणी घेतलं, ते जसं जसं संकल्प करतात ना, फुल ते तांदूळ घेऊन माझं स्वतःचं नाव घेतलं आणि म्हटलं स्वामी मी आजपासून आहे ना अकरा दिवसाचा संकल्प करत आहे की मी औदुंबराला एकशे आठ रोज प्रदक्षिणा मारणार.
हां, हां, हां. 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 ओह! हां.
आणि ते पण इथलं केंद्र नाही, थोडस म्हणजे मी ज्या जिकडे जाते का तिथल्या केंद्रात असं म्हटलं मी.
हां, हां, हां.
आणि ताई मला म्हणजे संडेच्या दिवशी पण आपली सुट्टी असती ना त्या दिवशी सुद्धा जायची, म्हणजे खंड पडू देत नव्हते ताई मी.
हो. बापरे! कमाल आहे तुमची.
पण काय सांगावं मला एवढ्या अडचणी यायच्या ताई, मला कोणी प्रदक्षिणा मारू देत नव्हतं.
हं.
तिथं गर्दी करून बसायचं आणि काही बोलायला गेलं की भांडायची माझ्यासोबत.
अरे!
हो, असं म्हणजे काही ना काही प्रसंग. तर मी म्हणायचे स्वामी तुम्ही हो अडचणी म्हणजे ते काय असेल ती वाईट शक्ती ती करू देत नव्हती मला.
अडचणी. हो, हो, हो. बापरे!
पण ताई मी ते केलं आणि आजपर्यंत मला चकवा नाही की काहीच नाही.
बघा, दत्तांची फार मोठी शक्ती आहे ताई.
खूप म्हणजे हो औदुंबराची खूप खूप म्हणजे तिथं जर पाणी ठेवलं ना ताई आपण, समजा आपल्याकडून तांबे घेऊन जाणं होत नाही, पण आपण एक बॉटल जर घेऊन गेलो आणि ती बॉटलचं झाकण खोलून तिथं ठेवायचं आणि आपण प्रदक्षिणा मारतो, दुसरे पण येऊन मारतात ना, त्याचा पूर्ण प्रभाव त्या पाण्यात पडतो.
हो, हो. हं, हं. हं. हां. बरोबर. हां, जप वगैरे सगळेच करतात ना ताई.
हो. आणि सगळ्यांचे वेगवेगळे जप असतात ना, म्हणजे कोण कसं करतं कोण कसं हा.
अरे वाह! बरोबर, बरोबर.
आणि त्याचा इतका प्रभाव ताई, घरात जर शिंपडलं, व्यसनी माणसाला पाणी दिलं तरी पण त्याचा खूप म्हणजे खूप लगे रिझल्ट म्हणजे ते खूप ताई.
बापरे! काय सुंदर! हे तर खूप भारी सांगितलं हो ताई.
आमच्या इथं शेजारी
कितीतरी ताई तुमच्यामुळे सुखी होतील बघा या सांगण्यामुळे.
हो ताई, म्हणजे मला स्वतःला पण अनुभव आहे ताई.
हं.
आणि मला माझं म्हणजे ताई आता तुम्हाला वाटत म्हणजे मी ते देवीचं करते ना, त्यात मला ना समोरच्यांचं सगळं दिसतं बरं, म्हणजे असं अं, ते तू तुम्ही कसं बोलताय मला असं बोललं पाहिजे हं.
हं,
मग ते त्यांचं दुःख सांगितलं की मी सांगते त्यांना असं म्हणजे कशातून झालंय तुम्हाला हे, काय काय आहे तुमच्या याच्यामध्ये.
हां. बापरे!
हो, आणि पण माझं स्वतःच दिसत नाही ताई मला मला म्हणजे माझं काहीच नाही कळत.
अय्या! पण ताई इतके दिवस सांगितलं नाही तुम्ही.
पण दुसरं <chuckles>
तुम्ही तर किती अनुभव शेअर करता आपल्याकडे.
ते एका ताईचं ऐकलं मी म्हणून सांगितलं ताईनी.
हां, त्यामुळे तुम्हाला ते आठवलं सगळं साताऱ्याच्या ताईंमुळे.
ते एका ताईनी सांगितलं होतं. हो, म्हणून मला आठवलं, नाही तर मी म्हटलं आता काय. आणि हे मला काय बोलले ताई, आमच्या समोर एक घर आहे ना, म्हणजे मी भाड्याने राहत होते तिथलं.
हां, हां. हं.
त्या ताईच्या म्हणजे त्या ज्या ताई आहेत त्यांच्या सासूबाई आहे.
हं.
त्या सासूबाई अशा रात्रीच्या ओरडतात मोठ्या मोठ्यानं.
अच्छा. हां, हां.
हा, तर मी म्हटलं अं, म्हणलं का हो तुमच्या सासूबाई असं का बरं ओरडतात?
हं.
म्हणे काय माहिती बाई, इतक्या दिवसापासून असं होतं. एवढंच बोलले बरं ताई त्या मला.
हं, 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 हं.
मग मला असं दुसऱ्यांचं दुःख खूप आहे असं म्हणजे मनाला लागतं.
हां, हां, हां.
मग मी काय केलं, देवघरासमोर बसले आणि त्या आईला अशी विनंती केली, म्हटलं आई ती आ, मावशी इतकी का बरं ओरडती, काय आहे नेमकं मला तरी सांग तरी असं बोलले.
बरं.
तर ताई अक्षरशः मला त्या त्यांचं घर आ- दिसलंय बरं मला तिथं, म्हणजे ते आता कोणत्या गावच्या काय मला काहीच माहिती नाही.
हं. हं. काहीच माहिती नाही. हां.
हो, तर त्या घराजवळ पडल्या बरं ताई त्या. म्हणजे मी त्यांना सांगितलं तिथं लिंबाचं झाड आहे, त्या झाडाजवळ पडल्या म्हणलं, मोठा वाडा आहे तुमचा.
हो. हां.
आणि तिथं पडल्या आणि तिथली एक वाईट शक्ती त्यांच्या अंगात, आणि ती पण म्हणजे शक्ती वाईट नाही ती, असं बाहेरची बाधा आहे दुसऱ्यांनी केलेलं असं.
हां, हां. हां.
तर ज्यावेळेस तुम्ही म्हटलं मी तुम्हाला पैसा मागत नाही, तुम्हाला मी काहीच मागत नाही, तुम्ही फक्त तुमच्या इथं लिंब घेऊन या आणि इथं बसा म्हणलं. आणि ती लिंब म्हणजे लिंबू कापा लागतात त्या माणसाच्या अंगावर ते असं काही.
हो, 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 हो.
तर म्हटलं फक्त इथं असं संकल्प करा आणि जे तुमचं असेल ना म्हटलं त्या देवाला जाऊन तुम्ही दर्शन घ्या नीट झाल्यावर.
हां.
आणि पाचच याच्यामध्ये फरक पडेल म्हटलं ताई त्यांना.
बापरे!
आणि परत मी त्यांना एक हे पण सांगितलं होतं, त्यांचं देवघर म्हणजे इथं सिटीमध्ये कसं कोणी कोणाच्या घरी जात नाही ना.
हो, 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 हो.
मी काही गेलेली नव्हते, तरी पण त्यांना मी म्हटलं एक मूर्ती दिसती म्हटलं चांदीची, याची आपली अं, अं, लक्ष्मीची.
हां. हां, हां.
आणि ते कुंकुमार्जन करतो ना आपण, ते केंद्रातलं ते मला आता माहिती पडलं ते कुंकुमार्जनचं नव्हतं माहित नव्हतं हे सांगायच्या अगोदर.
बरोबर, हां. कुंकुमार्चन असतं. हां, हां, हां.
मी म्हटलं काहीतरी कुंखानी भरलेली दिसती म्हटलं ती आई पूर्ण.
हं. हां, हां, हां.
तर म्हणे हो माझ्या सासूबाईंना नवस केला की आम्ही कुंखानं तुला भा- हे हे करू म्हणे, आंघोळ घालू असं काहीतरी.
हां, हां.
तर मग ते नवऱ्याला सांगितलं तर नवरा म्हणे यांनी कोणाला तरी विचारलं असणार आहे म्हणून तुम्हाला सांगितलं असं, म्हणजे त्यांना विश्वास नाही पटला.
हां, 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 हां.
आणि हे सगळं बोलणं यांच्या समोर झालं, माझ्या मिस्टरांसमोर. तर हे बोलले हे शिटी म्हणे खेड नाहीये तुझी बडबड करायला, कोणाला किती दुःख असू काहीच गरज नाही म्हणे बोलायची तुला.
हां. हं. आई गं!
तर त्या दिवशीपासून ताई मी सगळं सोडून दिलं.
हो, हो.
म्हटलं कसं आहे नकोच.
हं.
कारण मला एक अनुभव आलता ना आमच्या समोर, म्हणजे माझा क्लासमेटच होता तो मुलगा.
हां, हां.
तर त्याचं आहे ना अं, म्हणजे तो पडणार होता, त्याचा ऍक्सिडेंट होणार होता, पण गाडीहून नाही काही नाही, फक्त उभा राहून त्याला कोणीतरी उडून देणार होतं असं.
हं. हां.
तर अं, मी एक दिवस सहज त्यांना म्हटलं, म्हणलं मावशी असं असं होणार आहे बरं योगेश सोबत, असं बोलले मी त्यांना.
हां. अरे!
तर अं, त्यांनी काय लय मनावर नाही घेतलं त्या.
हं, हं.
आणि त्या फक्त मला विचारायला काय आलं, म्हणजे त्यांच्यापासून सुरुवात झाली ताई माझी बघण्याची हा.
अच्छा, अच्छा, अच्छा.
त्या एक दिवस मंगळवारीच आल्या माझ्याकडे, म्हणे तू देवीचं खूप करती आणि तुला दिसणारच आहे म्हणे, तू बघच म्हणे.
हं.
आणि सकाळी सातलाच आल्या.
हं. हं.
मी म्हटलं मावशी मला काहीच दिसत नाही हो, मीच ती पूजा करते म्हणलं. तर म्हणे माझ्यासाठी बसते. हे काय बोलले, बस म्हणे ते तिला ते लिंबू चार, काय विचार करते असं म्हणले बरं सहज.
हं. हां, हां, हां.
मग मी बसले ताई, तर ते जो तो मुलगा आहे ना त्यांचा क्लासमेट माझा, त्या मुलामाग <clears throat> मला एक लिंबू दिसलं, त्याला असे सुया टोचलेल्या आणि ते लिंबू चालतंय त्याच्या माग माग.
हं, हं, हं. बापरे! अय्या!
हो ताई, मला इतकं दिसलं. आणि ज्या मुलाने केलं ना त्याला असं, म्हणजे ते पार्टनर होते वाटतं दोघ जण, कंपनी टाकली होती त्यांनी, तर ते पार्टनर होते.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि मग मी म्हटलं अरे हे तर त्याचा मित्र, म्हणजे मी अशी पटपट बोलून गेली ताई, मला ते नंतर पस्तावा आला की मी हो ना, म्हणजे मी मला अंगात नाही येत ताई माझ्या काही.
हं. त्यावेळेला तुम्हाला कळत पण नसेल काय ते. हां. नाही, नाही. पण ते अ, लक्षात येतं ते.
हा हो, तर मी ना अं, मी म्हंटल, आणि ते नाव सांगून दिलं ताई, त्यांचे एवढे भांडणं झाली त्या मुलासोबत.
हां. अगं बाई!
हो ना. आणि मग त्यांनी ते बंद केलं, त्यांनी पाच लाखाला त्याला लॉसमध्ये आणलं होतं. आणि मग मी त्याच्यातच त्यांना हे पण सांगितलं की अं, ते तुमच्या मुलाचं असं असं होणार आहे, त्या तुळजाभवानी त्यांचं कुलदैवत आहे ना, म्हणलं तुम्ही तिथं दर्शनाला जा, कारण दोन तीन लग्न पण झाले तरी पण ते दर्शनाला गेले नाही.
हं. हं. हां, हां.
कारण तुळजाभवानीला म्हणजे जे आपलं कुलदैवत असतं त्याला वर्षातून एकदा तरी मानपान करावा लागतो, हे केजळ दादांनी सुद्धा सांगितलेलं आहे.
ओह! बरोबर आहे. हो, हो, हो ताई.
हं. मग त्यांनी ते केलं नाही ना, मी बोलले तर त्यांनी केलं नाही ताई, तर खरंच ते एक लाय असं साईडला उभा होता रोडच्या, आणि एक ट्रॅक्टर आलो आणि त्याला उडून दिलं, तर तोच त्याचा हातच हे झाला.
हां. अरे बापरे! बघा.
हा, तर डॉक्टरने त्याला ऑपरेशन सांगितलं. मग तो माझ्याकडे आला, म्हणे बघ तू म्हणली तसंच झालं आणि माझं असं असं झालं. मी म्हटलं तुझं ऑपरेशन होणार नाही, तू जा आणि ते कुलदेवतेचा मान सन्मान कर आणि दर्शन घेऊन ये, तुला काहीच होणार नाही.
हां.
तर ताई त्याला खरंच काही झालं नाही, आज तो किती का छान.
अरे वाह! एकदम ठणठणीत आहे हां.
हो नाही, हो ठणठणीत आहे.
हां.
आणि त्याच्या हाताला सुद्धा काहीच नाही, असं वाटतच नाही की त्याला काही झालं. मी म्हटलं तुला किती संकेत देते ती देवी की तू माझ्या दर्शनाला ये, तू जा ना म्हटलं.
हो ना.
नाही प्रत्येकानं ताई केलं पाहिजे.
मी शेअर करते हां ताई, किती सुंदर. मग तुम्ही बाकीच्यांचं पण बघाल का कोणाचे काही प्रॉब्लेम असतील तर?
<chuckles>
तुमचा नंबर दिला तर चालेल?
ती म्हणजे ते कसं ताई, अं, हो दिला तर चालत, पण नाही, मला ना वेळ असला त्यावेळेस, म्हणजे मी कधी शाळेत असते ना त्यावेळेस.
हं. नाही बरोबर आहे. मग तुमच्या सोयीनुसारच उचलायचा ताई तुम्ही.
हो हो तेच ना.
आता मी नाही का, मी माझ्या सोयीनेच उचलते ना आणि एक टाईम देऊन टाकलेला आहे रात्रीच.
हो आणि त्यांनी म्हणजे ताई त्यांनी मला बोललं पाहिजे, म्हणजे असं नाही की हे असं होतंय नुसतं म- आज मला असं झालंय, म्हणजे घरातले प्रॉब्लेम सांगायचे, यांचं दुखतं त्यांचं दुखतं, मग मी ते सांगते की असं असं आहे तुमच्याकडं मग असं.
बरोबर, बरोबर. अगदी बरोबर आहे.
हा, तेच ना आणि केंजळे दादांचं आहे ना ताई.
खूप छान ताई, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
<chuckles> हो ताई, मला पण खूप छान वाटतंय.
<chuckles>
एक केंजळे दादांचं छोटस सांगते.
हां, हां.
हा ते दादांचं.
हां ना ताई मोठा होऊन जाईल. मग आपण स्पेशल घेऊ ना तो.
हो का? नाही नाही खूपच छोटा आहे.
बरं सांगा.
हो. अ, तर केंजळे दादांना मी एक फोन केला होता, म्हणजे मला स्वप्न पडलं होतं ना, माझ्या नारळ कोणीतरी उचललं, ते कलश मांडते मी घरात.
हो, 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 हो.
तर त्याच्यात पाणी टाकतंय हे असं मला दिसलं, फक्त त्याचा चेहरा नाही दिसला. मग मी दादांना कॉल केला, म्हटलं दादा असं असं मला दिसलंय.
हां.
तर दादा म्हणे आपण पाणी पितोय म्हणे, तर मग आ- तुझ्या आईला त्रा पाणी तर लागणारच आहे ना म्हणे.
हं.
ते डायरेक्ट असे बोलले दादा मला.
हां. अच्छा.
आणि मग मी म्हटलं दादा पण मग रोज टाकायचं म्हटलं
हां.
तर चालतं म्हणे उचलल्याला. ताई मी ते नारळ नारळ उचलून पाणी टाकलं ना ताई मी, तर अ, तिसऱ्या दिवशी त्याला कोंब आला ना, आज ते झाड माझ्या खांद्या एवढं आहे.
हां. अरे वाह! किती छान ताई.
हो ताई, खूप छान आहे ताई.
किती सुंदर, किती सुंदर. खूप छान ताई मी शेअर करते हां.
हो ताई. हो ताई, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.